जेव्हा शिवतारे अपक्ष म्हणून फॉर्म भरतील तेव्हा मुख्यमंत्री. शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी माध्यमांशी संवाद साधताना जेव्हा शिवतारे अपक्ष म्हणून फॉर्म भरतील तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांबद्दल कडक भूमिका घेतील असं मत मांडलं. मुंबईत शिवसेना आमदार संजय शिरसाट यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांचा वाद गेल्या दहा वर्षांपासून सुरू आहे आणि आता हे त्यांचा वाद जो आहे हा आमचा आणि त्यांचा या वादामध्ये काही संबंध नसल्याचं आमदार संजय शिरसाट यांनी सांगितलंय. शिवसेना जागा वाटप यादीबाबत विचारलं असता संजय शिरसाट यांनी सांगितलं की यामध्ये आता चर्चा सुरू झाली आहे, कारण उमेदवारांची बदली जागा लवकरात लवकर आमचे पक्ष निर्णय घेतील आणि जवळपास परवा ही यादी कदाचित येईल सुद्धा. शिवतारे अपक्ष म्हणून लढत असण्याबाबत शिरसाट यांनी सांगितलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या विषयावर निर्णय घेतील आणि शेवटी लोकशाही आहे. जर काही कार्यकर्त्यांना अपक्ष लढायचं असेल तर ते लढू शकतात, पण आतापर्यंत काही लोकांनी फॉर्म भरलेला नाही. जेव्हा फॉर्म ते लोक भरतील तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबद्दल कडक भूमिका घेतील असं संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलंय.